शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज कागल मध्ये आहोत. कागल जवळ वन्नुरे गाव आहे. दीपकच्या ह्या प्लॉटमधला आपण पाचट काढायच्या वेळेचा एक व्हिडिओ केलेला बघा, तो व्हिडिओची लिंक पण मी देतो. त्याच प्लॉटची आज तोडणी चालू आहे. या कागल भागामध्ये दीपक आपल्याकडं विक्री प्रतिनिधी गन्ना मास्टरचं म्हणून देखील काम करतात आणि वैयक्तिक त्यांची शेती देखील चांगली असते. गन्ना मास्टरचे विक्री प्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या लोकांना माझं एकच सांगणं असतं की तुमचे प्लॉट चांगले डेव्हलप करा आणि दीपकने त्याच्यावर चांगला भर दिला आहे. आज या ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे ही 6 फूट अंतरावर कोश 80032 या जातीची लागवड केलेली आहे आणि ह्या प्लॉटची आता तोडणी चालू झाली. 22 गुंठे जमीन आहे. या जमिनीमध्ये आत्ता 2-2.5 गुंठ रान तुटून गेलं आहे आणि ह्या 2-2.5 गुंठ्यामध्ये जवळपास 6-6.5 टनाची खेप आलेली आहे आणि 22 गुंठ्यामध्ये जवळपास 50 ते 55 टनाच्या घरामध्ये ऊसाचं उत्पादन निघेल. म्हणजे एकरी 100 टनाचा उतारा ह्या प्लॉटमधला कुठंच जाणार नाही. एकतर हायवेच्या ह्या अलीकडच्या भागामध्ये तुम्ही बघितलं तर पावसाचं प्रमाण अतिशय जास्त असते आणि ह्या अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील दीपकनं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं आहे. आता एका ऊसाचं वजन देखील आपल्याला करून बघायचं आहे. आपण ऊस काढून ठेवलेत की एक साधारण ऊसाचं वजन किती येते. तुम्ही जर माल बघितला तर हा माल बघा किती पडलेला दिसतोय तुम्हाला ह्या इकडं. आणि ऊसाची जाडी म्हणला तर ऊसाची जाडी पण तुम्हाला अतिशय चांगली दिसते. ही ऊसाचं वजन हातामध्ये पकडल्यानंतर कळतंय आपल्याला की वजन ऊसाचं कसं आहे. आता हे तोडणाऱ्यांचा एक अंदाज असतो, त्या तोडणाऱ्यांच्या अंदाजावरनं समजतंय की आता त्यांनी सांगितलं की एवढी जाडी जर तोडली तर एक 2.5 टनाच्या घरामध्ये ऊसाचं वजन आणि ऊसाची खेप बसली पाहिजे. तर दीपककडं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन केलं. दीपक नमस्कार.
नमस्कार.
काय ऊस शेतीमध्ये गेली 5-6 वर्ष झालं चांगले बदल तुमच्या दिसतात, तर या वर्षी काय बदल वेगळा काय केलंय किंवा अंतर वाढवलंय काय कसं?
बदल म्हणजे पहिला सरीतील अंतर मेन होतं.
हां
म्हणजे गन्ना मास्टरशी जोडायच्या अगोदर कसं 3.5 ते 4 फूट सरी असायची आणि त्याच्यानंतर मग काय गन्ना मास्टरसोबत जोडल्यानंतर 5 फूट 6 फुटावरती आपण म्हणजे ट्रायल बेसवर आपण प्लॉट केले होते.
हां
मागच्या वेळी 5 फुटामध्ये देखील आपल्याला 97 टनाचा उतारा मिळाला होता आणि त्याच्या मागील वर्षी 107चा मिळाला होता.
बरोबर.
म्हणजे गन्ना मास्टरशी जोडल्यानंतर जे उत्पादन आपलं आहे ते वाढलेलंच आहे, हां, आणि खर्चाचा जर ताळमेळ घातला तर तुम्ही खर्च एकदम म्हणजे आपला आता सध्या कमी आहे.
100 टनावर वाढले, 100 टनावर गेलाय.
म्हणजे पहिला कसं दुकानदाराच्या हिशोबानं आपण जे काय करत होतो आणि ते आणि आत्ताचं जर बघितला तर म्हणजे भरपूर बदल झालेला आहे.
आता ह्या प्लॉटच्या बाबतीत जरा थोडक्यात माहिती द्या, म्हणजे किती अंतर ठेवलंय, लागवड कधी केली, काय कशी रोप लागवड कशा कशा पद्धतीने काय काय केलंय?
हां, ही 30 जुलैची रोप लागण आहे.
30 जुलै 2024.
हां, 24ची.
हां,
आणि सरी पाडतेवेळी देखील आपण मार्किंग करून पूर्ण म्हणजे VSTनं आपण याला सरी पाडली होती.
सरी पाडलेली. बरं. 6 फूट करण्यामागची प्रेरणा?
आणि प्रेरणा म्हणजे Ganna Masterच, कारण फवारणी म्हणा बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये लहान सरीमध्ये नियोजन होत नाही.
विजयांना. बर. हां. बरं बरं.
आणि आता इथून म्हणजे आता एक 2-3 वर्षामध्ये ऊसाला भरपूर प्रॉब्लेम, म्हणजे किडींचं म्हणा, तांबेरा म्हणा, मग लहान सरीमध्ये तसं ते चांगलं नियोजन होत नाही.
हां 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 हां. बरं
त्यामुळे जेवढी सरीतील अंतर असेल तेवढं आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकते.
बरं बरं.
मग 6 बाय 1.5 वरती हे आपण रोप लागण केली होती, पूर्ण मार्किंग करून प्लॉट म्हणजे कुदळीच्या साहाय्यानं आपण 1.5 फुटाच्या ह्याच्यावरती आपण मार्किंग करून केले होते.
हां हां हां. केले होते. बरोबर.
सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण याला मग Ganna Master अखंडच म्हणजे पूर्ण किट वापरलं याला, म्हणजे 22 गुंठ्याला आपण 1 एकरचं किट वापरलं याला.
हं, हं. बरोबर, 22 गुंठ्याला वापरले. बरोबर. आणि नंतर परत फवारणी वगैरे?
नंतर त्याला रिकव्हरच्या 3 फवारणी झालेल्या आहेत आणि मास्टर किंगच्या 6 फवारणी झाल्या त्याला.
हं.
त्या प्लॉट माती व्हेस्टीन आपलं तिन्ही बाजून,
माती कशा पद्धतीने लावली काय? बरोबर. म्हणजे दोन्ही बाजूनं पहिला एका बाजूने इकडल्या बाजूनं इकडल्या बाजूनं परत मधनं एकदा, असं दोन वेळा.
दोन्ही बाजून, हां परमध्ये होय. फक्त याच्यात एकच प्रॉब्लेम झाला की सिंगल लॅटरल आपण ह्याला दिलेले आहे, ते सिंगल फक्त काही डबल पाहिजे होती आणि ही जमीन पूर्ण चुनखडीची आहे, त्याच्यामुळे सिंगलचा आपल्याला म्हणावं तसा याच्यामध्ये काही उपयोग झालेला नाही पाण्याच्या बाबतीत.
हां. डबल पाय होते. हां. बरं बरं बरं. झाला नाही. बरं बरं.
म्हणजे एकच बाजू जास्त गरवल्या, पाटण पाणी दिलं पण ते बेड मोठं असल्यामुळे ते गरवत नव्हतं ते.
मग पाटानं परत पाणी दिलं का ह्याला? गरवत नव्हतं. बरं. मग मग रासायनिक खतांचं व्यवस्थापन कसं कसं केलंय?
रासायनिक खतांचं व्यवस्थापन पहिला डोस थोडा पावसामुळे म्हणजे लेट झाला होता.
हां.
एक 22-23व्या दिवशी आपण त्याला पहिला खताचा डोस पूर्ण म्हणजे घरी घेऊन आपण दिला होता, मग ते मातीआडी दिला होता.
हं, हं, हं. हां हां.
त्याच्यानंतर मधला डोस काय झालेला नाही पावसामुळे परत.
बरोबर. एक गोष्ट दाखवायची आहे, बघता बघता मला दिसलं इथे थोडक्यात बघा. मामा आता ऊस तोडायला लागल्यात. इथं ऊसाची जाडी बघा कशा पद्धतीने आहे. इथं ही जाडी दिसते. ही मागचं ऊस, मागचं देखील ऊस बघा. हे बघा मामा, हा ऊस तोडा बरं. हा हा ऊस तोडा. हा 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 बघा ऊसाची जाडी कशा पद्धतीने दिसते. हे जेठे ऊस आहेत, म्हणजे कोंबरीचा ऊस नवं. आणि आत्ताचा जो ऊस तोडणार आहेत हो का, हा हा कोंबरीचा ऊस तुम्हाला इथं दिसतोय. पुढचा मामा, पुढचा तोडा, तो मोठा. हा आता हा पण जेठाच ऊस आहे बघा. बघा ऊस कसा आहे, दणदणीत एकदम. वजन म्हणजे असं एका हातात ठरत नाही असं वजन आहे. हे बघा, हे पुढं आडवा तोडलेला आहे ऑलरेडी इथं. हा ऊस कसा आहे बघा, एका हातात असं वजन धरणं अवघड आहे. अशा पद्धतीने एवढं चांगलं ऊसाचं हे निघतंय. दीपक, एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की तुमचा भाग जरा इथे या. तुमचा भाग म्हणजे इथं जास्त पावसाचा प्रदेश, आणि ह्या पावसाच्या प्रदेशामध्ये म्हणजे काय अडचणी आतापर्यंत जाणवल्या ऊसामध्ये?
जास्त पावसाचा. अडचणीमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटव्याचा प्रॉब्लेम लय मोठा आहे.
हां.
मग ते आपलं गन्ना मास्टरचं किट असल्यामुळे त्यातून पहिली फवारणी जी मास्टर बोनसची जी येते, त्या मास्टर बोनसच्या फवारणीमुळे आपल्याला फुटव्याचा काय प्रॉब्लेम आपल्याला येत नाही.
बरोबर.
आता सध्या ह्या चालू सीझनला जर बघितला की भयानक असे प्लॉट आहेत की त्याला फुटवा नाही आहे, पण आपला असं प्लॉट आहेत की आणि मेन रोल म्हणजे कसा रोपांचा, गन्ना मास्टरची आपली जी टिश्युकलची रोपं जी येतात ती आणि आपली लोकल रोपं ह्यामध्ये लय फरक आहे.
हां, नाही नाही, रोपांचा रोप चांगला. <laughs>
म्हणजे पानांची ग्रोथ म्हणा किंवा फुटव्यासाठी किंवा वाढीसाठी ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हां हां, बरोबर बरोबर. आता मला एक गोष्ट सांगा, आता तुमच्या माध्यमातून तुम्ही इथं किती किट देताय आतापर्यंत, किती दिलेत?
आता चालू सीझनला एक 100 एकरच्या वरती गेलेलं आहे की.
100 एकरच्या वरती गेले.
होय,
उसाला गोडी पण चांगली आहे मित्रांनो. 100 एकरातले म्हणजे आता असे बरेच प्लॉट आपण भेट दिल्यात.
हां,
आता ह्या वर्षी असे काही टार्गेट प्लॉट जाणार आहे?
आहेत की, जाणारे आहेत.
बरोबर. मित्रांनो, एक शेतकरी सुधारला तर भागातले 10 शेतकरी सुधारतात आणि तसं सुधारणं एक पहिला गरजेचं आहे. त्यासाठी हा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आपण इथं केलेला तयार. अतिशय सुंदर. म्हणजे इथलं वातावरण जर तुम्ही बघितलं तर पावसाच्या काळात 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस ऊन पडत नाही, अशी परिस्थिती ह्या भागामध्ये असते. आणि कंटिन्युअस पाऊस, अतिशय जास्त पाऊस. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर ऊसाचा उतारा एवढा जर चांगल्या पद्धतीने असेल तर शेतकऱ्यानं चांगलं कष्ट केलं हे फक्त जाणून घ्यायचं. मामा, किती वर्ष आलं ऊस तोडी करताय?
45.
किती किती वर्ष झालं?
45 सीझन आहे.
45 सीझन आहे.
सीझन आहे.
काय वजन किती जाणवतंय प्लॉटला?
ए, प्लॉटला वजन लय चिकार आहे.
काय काल किती तोडलंय ते एवढं पलीकडचं?
होय होय. का हे एवढंच की इथनं इथनं एवढं तोडले.
बर, एक गाडी किती?
दोन गाड्या भरल्या रे एवढ्यात.
2 गाड्या भरल्यात.
हां, दोन गाड्या.
मग आता ही एक गाडी किती येईल तुमच्या आता? काय
ही अशी ही आता ती सकाळची 2600 आली गाडी.
2600 आल्या, म्हणजे वजन चांगलं आहे.
होय, ही आता. होय, वजन चांगलं आहे.
आता तोडताना तुम्हाला प्रत्येक ऊस हातात गेल्यावर जाणवते.
होय, ते जाणवतं की ऊस चांगला आहे वजन.
बर, चांगला आहे.
होय.
मालकानं कष्ट चांगले गेले.
ए लय भारी काम केले.
<laughs>
आम्हाला आता हे कटाळा आला या थोडा.
ऊस तोडून नको वाटायलंय त्यांना, कंटाळा आला.
<laughs> हो. नाही म्हणजे का
ह्याचा अर्थ कारण काय, ऊस पडलाय जास्त आणि पडलेला ऊस प्रत्येक धरायचा, तोडायचा, बाहेर ओढायचा,
ऊस पडला जास्त. हा दोड आणि एकदाच नाही, तीन जागी तोडा लागतो त्याला.
3 जागे तोडायला लागते त्यामुळे.
<laughs> वाड मध्ये दोन कणकं.
हा बरोबर.
बघा की हे सगळे कणकं जाईल ना.
तुमचं काय नाव?
मारुती धनपाल चव्हाण.
मारुत धनपाल चव्हाण, वनूरच.
हा, म्हणूनच.
हे हातातच धरा आता. बघा, ही तुम्हाला प्रतिक्रिया देण्यामागचं कारण म्हणजे आता त्यांनी 45 वर्ष ऊसाचा सीझनमध्ये घालवलेत, म्हणजे बघा किती मोठा अनुभव आहे ऊस तोडीचा. तर ऊस हातात घेतलं की वजन कळतंय कशा पद्धतीने आहे. तर एवढ्या चांगल्या पद्धतीने ह्या प्लॉटचं नियोजन केलं आहे. अजून तोड मला वाटतंय 5-7 दिवस तरी चालेल, जास्त दिवस चालेल. वन्नूरला तुम्ही जर असाल तर जवळ एकदा ह्या प्लॉटला जरूर भेट द्या. या भागातले शेतकरी कोण जे असतील त्यांनी तर जरूर प्लॉटला भेट द्या, प्लॉट बघा. तसंच नियोजन पुढच्या वर्षी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. दीपक, काय फायनल कन्क्लुजन काय आहे म्हणजे गन्ना मास्टरच्या सानिध्यात आल्यापासून आणि या वर्षीचं अजून कुठं मागं पडलंय असं वाटतंय?
मागं असं नाही, पण म्हणजे कसं होतंय, सरीतील अंतर आणि ह्या गोष्टी म्हणजे सगळ्या गोष्टी Ganna Master सोबत जर रोपं आणि ह्या जर गोष्टी केल्या तर 100% आपण 100 टन म्हणजे प्लस होऊ शकतो.
हां. हां. केल्या. हां हां. चुकलं कुठे या प्लॉटमध्ये? ड्रिपचं एक चुकलं.
हा, ड्रिपचं चुकलंय आणि आपलं चुनखडी असल्यामुळे जरासं खतांचा अपटेकला थोडासा प्रॉब्लेम होतोय.
हां, खतांचं प्रॉब्लेम, या दोन गोष्टी जरा प्रॉब्लेम झाला म्हणायचा फक्त.
होय.
चालेल, चला परत भेटू नवीन व्हिडिओत. तुम्हाला ऊसाचं वजन करून दाखवायचं आहे. ते वजन तुम्हाला मी आता काटा आणलाय, ते वजन पण करून दाखवतो. आणि वजन करून आपण बघूया की एका ऊसाचं वजन एक अंदाजित किती येतंय. धन्यवाद. मित्रांनो, एक दोन ऊस चांगले बघून आपण ह्या प्लॉटमधले काढलेत, तर अंदाजित एका ऊसाचं वजन किती होतंय ते आपण बघूया. ह्यातला एक ऊस काढा, हे जर थोडा खाल ते झिरो आहे. हां, जरा एका बाजूला झालं, इकडे घ्या जरा, घ्या इकडे सोडा, थांबा एक मिनिट. 4 किलो 683 ग्रॅम, जवळपास 4 किलो 683 ग्रॅम, 4 किलो 684 ग्रॅम झालं आहे. वरचं जे 184 आहे ते समजा या पाल्याचं पाचटाचं वजन जरी वजा केलं तरी 4.5 किलो ऊसाचं नेट वजन ह्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला बसणार आहे. चांगल्या चांगल्या ऊसाचं, ऊसाला कांड्या होत्या 38-39, म्हणजे जनरल जर बघितलं सगळं ऊस बारीक सारीक जरी पकडले, आता आपण समजा हा चांगला ऊस काढलाय, बारीक सारीक ऊसाचं एखाद्याचं वजन 2.5 किलो 3 किलो पडलं, सगळंच घातलं तर 100 टनाचं गणित कुठंच इथं उत्पादनाचं जाणार नाही. तर अशा पद्धतीने ऊसाचं नियोजन करायला शिका. 6 फूट सरीमधल्या ऊसाची जाडी वगैरे तुम्ही बघा कशा पद्धतीने ते हे जेटे ऊस आहेत. तर नियोजन योग्य पद्धतीने करा. Ganna Masterच्या साथीनं आपण ऊसाचं एकरी 100 टन उतारा घेऊ शकताय. फक्त जिद्द पाहिजे. जे दीपकनं करून दाखवलं की अशा जमिनीमध्ये, आणि मग अशी दीपकने जे सांगितलं ह्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण अतिशय जास्त आहे. बघा ही चुनखडी पांढरी जी दिसते ती सगळी चुनखडीच आहे. तर अशा जमिनीमध्ये एवढं उत्पादन दिले, दीपकचं अभिनंदन आहे. नक्कीच भविष्यात अजून याच्यापेक्षा चांगलं उत्पादन मिळावं याच्यासाठी शुभेच्छा.